नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, 22 तारखेपर्यंत थंडी राहणार आहे, परंतु ही थंडी एकदम जोरदार थंडी राहणार आहे. 12 अंश ते 13 अंश असे सेल्सिअस तापमान राहणार आहे. हे तापमान जवळजवळ 22-23 तारखेपर्यंत नाशिक, माजलगाव, संभाजीनगर तसेच अकलूज, पुणे, सातारा या भागामध्ये एकदम जोरदार थंडी राहणार आहे. आणि तसेच विदर्भ साईडला वाशिम, पाहिला असता नांदेड या भागामध्ये थंडीचे प्रमाण हे जास्तच राहणार आहे. आणि शेतकरी मित्र, ही थंडी 22 तारखेपर्यंत पूर्ण महाराष्ट्रात राहणार आहे आणि 23 तारखेपासून थंडीचे प्रमाण हे काही जिल्ह्यामध्ये थोडेफार कमी होणार आहे, परंतु विदर्भ साईडला थंडीचे प्रमाण राहणार आहे. तसेच मराठवाड्यात देखील 23 तारखेला थंडीचे प्रमाण राहणार आहे, परंतु सोलापूर, अकलूज, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये थंडीचे प्रमाण थोडे कमी होणार आहे 23 तारखेपासून. तसेच 24 तारखेला देखील मराठवाड्यामध्ये थोडे थंडीचे प्रमाण परत कमी होणार आहे. तर मराठवाड्यातील लातूर, नांदेड तसेच तुळजापूर, सोलापूर, धाराशिव या भागामध्ये थंडीचे प्रमाण थोडे कमी राहणार आहे. तसेच बीडला देखील थंडीचे प्रमाण कमी राहणार आहे 24 तारखेपासून. थोडं थोडं 1 अंश ते 2 अंश असे सेल्सिअस तापमानाचा फरक राहणार आहे. परंतु शेतकरी मित्र, परत 24 तारखेपासून, 23 ते 24 तारखेपासून 3 दिवस कंटिन्यू पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे, 23, 24 आणि 25 या तारखांना. तर शेतकरी मित्र, 23 तारखेला पावसाचं वातावरण कायम आहे. 23, 24 आणि 25 हे 3 दिवस एकदम जोरदार ते सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. काही जिल्ह्यामध्ये एकदम जोरदार राहणार आहे, काही ठिकाणी थोडा नॉर्मल पाऊस राहणार आहे. तरी शेतकरी मित्र, हा पाऊस सांगली, कोल्हापूर तसेच कराड, चिपळूण या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच 23 तारखेला हा पाऊस 7 वाजेपर्यंत राहण्याची शक्यता आहे आणि 7च्या टायमाला पाऊस परत विटा, जत, परांडा, सोलापूर या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच पंढरपूर, सांगोला या भागामध्ये देखील पाऊस राहण्याची शक्यता आहे सर्वसाधारण ते जोरदार 23 तारखेला. आणि सोलापूर, अक्कलकोट या भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहणार आहे 23 तारखेला. तरी आणि परत 24 तारखेला परत काही जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचे संकेत आहेत. हा पाऊस 5च्या टायमाला, 4 ते 5च्या टायमाला निपाणी, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच राजापूर, कराड, सातारा, चिपळूण, विटा या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच जत, पंढरपूर, इंदापूर, बार्शी, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव तसेच पिटी, केज, लातूर या भागामध्ये 5च्या टायमाला पाऊस जोरदार राहण्याची शक्यता आहे. परंतु बाकी इतर जिल्ह्यामध्ये वातावरण हे एकदम स्वच्छ राहणार आहे. ढगाळ देखील राहण्याची खूप कमी शक्यता आहे. आणि इतर जिल्ह्यामध्ये थंडीचे प्रमाण आहे तेच राहणार आहे. 12 अंश ते 13-14 अंश सेल्सिअस असे तापमान राहणार आहे 24 तारखेला देखील विदर्भ साईडला. आणि बाकी जिल्ह्यामध्ये ज्या ठिकाणी आपण पाऊस सांगितला नाही त्या जिल्ह्यामध्ये देखील थंडी चांगली राहणारच आहे, जोरदार राहणार आहे. परंतु 24 तारखेला बार्शी, करमाळा, इंदापूर, पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, जत, कराड या भागामध्ये जोरदार पावसाचे संकेत आहेत. तसेच हा पाऊस 25 तारखेला देखील परत काही भागामध्ये जोरदार पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. हा पाऊस 25 तारखेला जत, जामखेड, तसेच वैजापूर, इंदापूर, सांगोला, इकडे पाहिला असता कराड, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये, पुणे या भागामध्ये एकदम जोरदार पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. चिपळूण तसेच खेड या भागामध्ये एकदम जोरदार पाऊस राहणार आहे 25 तारखेला देखील. तरी शेतकरी मित्रांनो, 25 तारखेलाच हा पाऊस परत काही जिल्ह्यामध्ये पडण्याची शक्यता आहे. तसेच सोलापूरच्या भागामध्ये देखील हा पाऊस राहणार आहे. तसेच अकलूज या भागामध्ये देखील पाऊस राहणार आहे. पंढरपूर, बारामती या भागामध्ये देखील 25 तारखेला जोरदार पाऊस राहणार आहे. आणि 25 तारखेला जामखेड, अहिल्यानगर, दौंड, बारामती, तसेच खेड, जुन्नर या पुणे या भागामध्ये देखील सर्वसाधारण ते जोरदार पाऊस रात्री 9च्या टायमाला राहणार आहे. आणि इतर जिल्ह्यामध्ये वातावरण हे स्वच्छ राहणार आहे आणि थंडीमध्ये आहे तीच वाढ राहणार आहे. 12 अंश ते 13 अंश सेल्सिअस असे तापमान पहाटचे राहणारच आहे. तरी शेतकरी मित्र, हा पाऊस जवळजवळ 26 तारखेपर्यंत, 25 तारखेपर्यंत एकदम जोरदार पाऊस राहणार आहे. आणि तिथून पुढे परत डिसेंबर महिन्यात देखील खूप पावसाची दाट शक्यता आहे. तर या सध्याचे आपण 3 दिवसाचा अपडेट टाकलेले आहे. 23, 24 आणि 25 या तारखांना सर्वसाधारण ते जोरदार पाऊस राहणार आहे आणि इतर जिल्ह्यामध्ये पावसाचे प्रमाण हे कमी राहणार आहे आणि थंडीमध्ये वाढ होणार आहे. म्हणजे काही जिल्ह्यामध्ये थंडीमध्ये घट होणार आहे आणि काही जिल्ह्यात थंडी आहे तीच राहणार आहे, थंडीत वाढ होणार आहे. असे संमिश्र प्रकार थंडीचा राहणार आहे आणि काही जिल्ह्यामध्ये पावसाचा, अवकाळी पावसाचा जोरदार अंदाज आहे. तरी शेतकरी मित्र, अशीच रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.